नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर थोड्याच दिवसामध्ये होळी येत आहे. होळीसाठी पुरणपोळी हे आवर्जून बनवली जाते. तर त्यासाठी आज मी इथं पुरणपोळी बनवलेली आहे. यासोबतच जर तुम्हाला पुरणपोळीची ऑर्डर घ्यायची असेल तर थोड्या काही टिप्स दिलेल्या आहेत. तर चला लगेच आपण पुरणपोळी बनवायला तर सुरुवात करतोय. तर मी इथं दोन वाट्या चणा डाळ घेतलेली आहे. तर वाटीचं प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही आज मी इथं तुम्हाला सांगणार आहे, कारण जर तुम्ही ऑर्डर घेत असाल तर हे तुम्हाला सोपं जाईल. तर इथं पाहू शकता वाटी तर आपण दोन वाट्या घेतलेल्या आहे, पण वजनी प्रमाणामध्ये तीनशे ग्रॅम ही डाळ भरलेली आहे. थोडीशी वर आहे पण ठीक आहे, हरकत नाही. तर आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याला भिजवण्याची वगैरे काहीही गरज पडत नाही. नाही भिजू घातली तरीही तुमची डाळ जी आहे ती खूप छान अशी शिजते. तर इथं सुरुवातीला दोन पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घ्यायची आहे आणि नंतर मग यामध्ये काय करायचं आहे, दोन वाट्या आपण चणा डाळ घेतलेली आहे तर इथं तीन वाट्या पाणी घालायचं आहे. मी इथं अंदाजेच पाणी घातलेलं आहे, तुम्हाला अंदाज येत नसेल तर वाटीने मोजून घाला. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यामध्ये आपली डाळ व्यवस्थित शिजली जाते. जोपर्यंत डाळ शिजते आपली तोपर्यंत इथं आपण कणिक मळून घेऊयात. तर दोन वाट्या आपण डाळ घेतलेली आहे, त्यासाठी इथे मी दोन मापं गव्हाचं पीठ जे आहे ते घेतलेलं आहे. गहू हा कधीही चांगल्या प्रतीचाच वापरायचा आहे आणि पीठ जे आहे ते छान असं बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणपोळी जी आहे ती छान बनते. यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, हळद वगैरे घालायची काहीही गरज नाही, कारण मी पुढे सांगतेच, तरीही खूप छान रंग येतो आपल्या पुरणपोळीला. तर थोडं थोडं पाणी घालत सुरुवातीला घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण चपातीला पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त एकदमच पाणी घालायचं नाही आहे, यामुळे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित बनत नाही. पीठ जर आपलं चांगलं मळलं गेलं नाही तर आपली पुरणपोळी ही चांगली बनत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालतच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि मऊसर बनवून घ्यायचं आहे. तर इथं म्हणजे खूप घट्ट असं ठेवायचं नाही आहे, या पद्धतीने मऊसर बनवायचे आणि नंतर यावरती झाकण ठेवायचे आणि हे बाजूला ठेवून द्यायचे. तर आता आपली डाळ शिजत आहे, त्यासाठी आपल्याला गूळ आणि साखर इथं घ्यायची आहे. तर डाळ आपली तीनशे ग्रॅम आहे, तर त्यापेक्षा थोडं कमी प्रमाण ठेवायचे कधीही. तर इथं मी गूळ आणि साखर जे आहे ते शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. म्हणजे डाळ तीनशे ग्रॅम आहे तर आपली जे गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण आहे ते दोनशे ग्रॅम मी इथं घेतलेलं आहे. दोन्हीही घालायचे म्हणजे आपल्या पुरणाला छान चव येते आणि रंगही छान येतो. नाहीतर तुम्ही गूळ घातलं तरीही चालेल, फक्त साखर घातली तरीही चालेल. तर पाहू शकता डाळ आपली खूप छान मऊसर अशी शिजलेली आहे. तर इथं मला याच्यापासून कटाची आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी इथं पाणी घालते यामध्ये दुसरं गरम. तुम्हाला कटाची आमटी बनवायची नसेल तर यामध्येच तुमचं गूळ आणि साखर जे आहे ते यामध्येच तुम्ही घालून घेऊ शकता. पण इथं मला आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी इथं पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करायचं आहे चमच्याने एक वेळेला, म्हणजे याच्यातला जो घट्टसरपणा असतो तो पाण्यामध्ये येतो आणि आपली आमटी जी आहे ती छान होते. तर एक वेळेला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते पुरणाच्या चाळणीवरती ही डाळ घालून नितळून घ्यायचे पूर्ण. तर इथं पाणी जे आहे ते डाळीतलं मी काढून घेतलेलं आहे. सोबतच थोडीशी डाळ चमचा भरून मी आमटीसाठीही घेतलेली आहे. तर जे आपलं गूळ आणि साखर आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच थोडीशी हळद घातलेली आहे मी, कारण आपण डाळ शिजतानाही हळद घातलेली नव्हती आणि कणिक मळतानाही कणकेमध्येही घातलेली नव्हती. फक्त पुरणामध्ये थोडीशी हळद घालायची, यामुळे दोन्हीलाही आपला रंग छान येतो. तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या छान उत्तम प्रतीच्या बनतात यामुळे. तर हे सुरुवातीला गॅसच्या खालीच मिक्स करून घ्यायचं आहे गूळ यामध्ये व्यवस्थित आणि नंतर मग स्लो फ्लेमवरती हे आपल्याला एक तीन ते चार मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण गूळ जो आहे तो छान एकजीव शिजला जातो यामध्ये. हे हलकंसं गरम झालं की यामध्ये थोडंसं जायफळ जे आहे ते किसून घालायचं आहे. जायफळ इथं गॅसवरतीच पुरणामध्ये घालायचं आहे, कारण ते जे जसं जसं गरम होत जातं तसं तसं खूप छान असा फ्लेवर आपल्या पुरणामध्ये उतरला जातो. त्यामुळे शिजते वेळेला थोडंसं जायफळ घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. लक्ष ठेवायचं आहे, करपू द्यायचं नाही, करपल्यामुळे खूप खराब वास येतो नंतर मग आपल्या पुरणाला. पुरण असं भांड्याचं सुटायला लागलं की समजून जायचं की आपलं पुरण जे आहे ते छान शिजलेलं आहे. तर आता हे पुरण जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर कधीही तुम्ही जर नवीन पुरणपोळी बनवायला घेत असाल तर अशा पद्धतीने पुरणाच्या चाळणीनेच वाटून घ्या, कारण जर तुम्ही स्मॅशरने ते वाटलं तर कदाचित एखादी डाळ त्यामध्ये तशीच राहिली तर आपल्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या फुटू शकतात. त्यासाठी कधीही अशा पद्धतीने वाटून घेतलेलं चांगलं आहे. तर इथं पुरण जे आहे ते पूर्णपणे वाटून घेतलेलं आहे मी आणि हे पुरण आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, तरच आपली पोळी जी आहे ती चांगली बनते. इथं पुरण जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. यावरती आणखीन आपल्याला वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे आणि ही यामध्ये छान एकजीव मिक्स करून घ्यायची आहे. आपलं पुरण जर इथं गरम असेल तर आपली पुरणपोळी नीट बनत नाही, ती लाटते वेळेला फुटते, कारण पुरण जे आहे ते कणकेला चिटकत नाही मग आणि ते फुटते पुरणपोळी आपली. म्हणून कधीही लक्षात ठेवायचं आहे, पुरणपोळी करते वेळेला पुरण जे आहे ते पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच पुरणपोळी बनवायला घ्यायचे. तर आता इथं मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्ही ऑर्डरच्या पुरणपोळ्या करत असाल तर अशा पद्धतीने याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत पुरणाचे. यामुळे आपल्याला पुरणपोळीचं प्रमाण काढायला सोपं जातं. म्हणजे आपल्या एवढ्या पुरणामध्ये किती पुरणपोळ्या बनतात हे आपल्याला काढण्यासाठी सोपं जातं. तर पाहू शकता इथं जे आहे ते पूर्ण गोळे बनवून झालेले आहेत पुरणाचे. आता आपल्याला कणकेकडे वळायचे आहे. तोपर्यंत आपली कणिक जी आहे ती खूप छान अशी भिजते. तर आता काय करायचं आहे, याला वरतून पाण्याचा हात लावायचा आहे आणि ही आणखीन हलकीशी एक मिनिटभर अशा पद्धतीने मळून मळून घ्यायची आहे. म्हणजे छान यामध्ये लवचिकपणा तयार होतो आणि आपली पुरणपोळी जी आहे ती छान अशी लांबते. ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कसलीही पुरणपोळी करत असाल त्यावेळेला ही स्टेप करणं गरजेचं आहे. अगोदर पीठ मळून ठेवायचं आणि नंतर एक पंधरा ते वीस मिनिट तरी मळून ठेवायचं आहे किंवा अर्धा तास, आणि त्यानंतर अशा पद्धतीने पाणी किंवा तेल लावून हे असं मळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या कणकेमध्ये छान असा लवचिकपणा तयार होतो. यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त गव्हाची पुरणपोळी खूप छान अशी बनते. तुम्ही जर नवीनच बनवत असाल तर थोडासा मैद्याचा वापर यामध्ये करा, म्हणजे तुमची पुरणपोळी जी आहे ते फुटणार नाही. तर इथं आता पुर कणिक जी आहे आपली ती मळून झालेली आहे. कणकेचेही आपल्याला सेम पूर्णाप्रमाणेच गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पुरणपोळी करणं सोपं जातं. तुम्ही जर सुरुवातीलाच पुरणपोळी करताय किंवा जर ऑर्डर घेताय त्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. अशा प्रकारे कणकेचेही गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की एवढ्या कणकेमध्ये आपल्या किती पोळ्या होतात. तुम्ही किती पोळी लहान मोठी बनवताय यावरतीही डिपेंड आहे ते की किती प्रमाणामध्ये तुमच्या किती पुरणपोळ्या बनतायत हे. तर कणकेचे गोळे झालेले आहेत, पुरणाचे गोळे झालेले आहेत. आता आपल्याला पुरणपोळी बनवायला सुरुवात करायची आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, कधीही कणकेच्या गोळेपेक्षा पुरणाचा गोळा हा दुप्पट मोठा असला पाहिजे, तरच आपली पुरणपोळी ही परफेक्ट अशी बनते. तर इथं आता मी कोरड्या पिठाचा वापर केलेला आहे पुरणपोळी लाटण्यासाठी. तर पाहू शकता दोन बोटाच्या मदतीने ही कणिक जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने लांबून घ्यायची आहे. मधोमध यामध्ये तो पुरणाचा उंडा आहे आपला तो ठेवून घ्यायचा आहे आणि छान असा हा उंडा जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. अंगठ्याच्या मदतीने पुरण हलकंसं खाली दाबत जायचं आहे आणि अशा पद्धतीने जी कणिक जी आहे ती त्यावरती पूर्ण अशी कव्हर करून घ्यायची आहे आणि शेवट त्याचा अशा प्रकारे बंद करायचा आहे, म्हणजे सोपं जातं आपल्याला बंद करायला. पूर्ण कणिक जी आहे ती एका ठिकाणी एकवटून घ्यायची आणि मस्त असा गोल उंडा आपला पुरणाचा उंडा तयार झालेला आहे. आता सुक्या पिठामध्ये आणखीन बुडवून घ्यायचा आहे कोरड्या पिठामध्ये. कोरडं पीठ लावताना कुठल्या प्रकारची कंजूशी करायची नाही, म्हणजे आपली पुरणपोळी जी आहे ती पोळपाटाला चिटकत नाही. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. लाटते वेळेलाही खूप जास्त भार द्यायचा नाही त्याच्यावर, नाहीतर आपली पुरणपोळी जी आहे ती फाटते, पुरण पूर्ण एका कडेला येतं, मग अशा पद्धतीने होतं. लाटते वेळेलाही काळजी घ्यायची, म्हणजे पूर्णपणे आपलं पुरण जे आहे ते पूर्ण पोळीमध्ये कडेपर्यंत छान असं पसरलं जातं. तर अशा पद्धतीने आणखीन एक वेळेला पिठामध्ये मी बुडवून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने सर्व बाजूनी एक समान अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता खूप छान मस्त अशी पोळी जी आहे ते सर्व बाजूनी एकसारखी लाटून झालेली आहे. आतलं पुरण अशा प्रकारे दिसायला लागलं की समजून जायचं आपली पोळी जी आहे ती परफेक्ट अशी लाटून झालेली आहे. मध्यम गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे. गॅस कुठेही आपल्याला फुल ठेवायचा नाहीये, कारण यामध्ये कणकेचं प्रमाण कमी असतं तर कणिक भाजायला वेळही कमीच लागतो. गॅस आपला हाय फ्लेमवरती ठेवला तर आपली पुरणपोळी जी आहे ती करपू शकते. तर पाहू शकता अशा पद्धतीने एका बाजूने छान असं भाजली जाते पुरणपोळी सुरुवातीला, मग हलक्या हाताने त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. पलटते वेळेलाही खूप जास्त याला हलवा हलव करायची नाही, नाहीतर मग आपली पुरणपोळी फाटली जाते. पाहू शकता एका बाजूने पलटल्यानंतर ही आपोआप फुगायला सुरुवात होते, म्हणजे छान अशी पुरण जे आहे आपलं ते सर्व बाजूपर्यंत मस्त असं आतमध्ये पसरलेलं आहे. छान पुरणपोळी फुगून येते. एका बाजूने भाजून झाली की पलटायची, दुसऱ्या बाजूने नंतर मग याला तेल लावायचं आहे आणि नंतरच मग आपल्याला ही पलटून घ्यायचे. भाजायलाही खूप जास्त वेळ याला लागत नाही. पाहू शकता खूप टम्म मस्त अशी पुरणपोळी जी आहे ती आपली फुगून येते. एकदम हलक्या हाताने हिला आपल्याला हँडल करायचं आहे. खूप मस्त परफेक्ट अशी पुरणपोळी इथं बनवून तयार झालेली आहे. तुम्ही जर ऑर्डरसाठी पुरणपोळ्या घेताय तर जरूर अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळ्या बनवा. तुमची पुरणपोळी नक्कीच खूप छान होणार आहे. किंवा घरीही तुम्ही होळीसाठी इतर कधीही अशा पद्धतीने पुरणपोळी बनवू शकता. तर पाहू शकता किती सुंदर असा कलर आपल्या पुरणपोळीला आलेला आहे. आपण हळदीचा वापर थोडासा फक्त पुरणामध्येच केलेला आहे, कणकेमध्ये आपण जराही हळद घातलेली नव्हती आणि फक्त गव्हाच्या पिठापासून आपण कणिक तयार केलेली होती, तरीही आपली पुरणपोळी कुठेही फुटत नाही, कुठेही फाटत नाही किंवा भाजते वेळेलाही खूप छान असा रंग यावरती आपल्या पुरणपोळीवरती मस्त असा रंग येतो. सर्व बाजूनी आलटून पालटून खरपूस अशी पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची, म्हणजे सर्व पुरणपोळी आपली छान एकसारखी भाजली जाते. इथं पुरणपोळी भाजून तयार आहे. मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी पुरणपोळी भाजून तयार आहे. तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती काहीही लावू शकता. तर पाहू शकता इथं मस्त पुरणपोळी बनवून आपली झालेली आहे. सेम अशाच प्रकारे बाकीच्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्याही आपल्याला इथं बनवून घ्यायच्या आहेत. मी अगोदरच सांगितलं, तुम्ही जर ऑर्डरच्या पुरणपोळ्या घेत आहात तर काय करायचं आहे, आपला किती खर्च होतोय पुरणपोळी बनवण्यासाठी तो लिहून ठेवायचा आहे. किती प्रमाणामध्ये आपल्या किती पुरणपोळ्या बनतात हेही एक हिशोब लावून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पुरणपोळीचा मग रेट ठरवायचा आहे. सर्व खर्च जाऊन आपला फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीनेच याचे जे आहे ते रेट आपल्याला लावायचे आहेत, कारण आपलं प्रॉफिट झालं पाहिजे. एवढी आपण मेहनत करतोय तर आपल्या मेहनतीचाही आपल्याला मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पुरणपोळीची ऑर्डर घेते वेळेला लक्षात ठेवायचे आपला किती सा साहित्य लागले, किती खर्च झाला आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला थोडंफार तरी प्रॉफिट झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण याचा जो जमा खर्च आहे तो करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपलं प्रॉफिट लावायचं आहे. तर इथं सर्व पुरणपोळ्या बनवून तयार आहेत. पाहू शकता मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या इथं बनवून तयार आहेत. तीन ते चार दिवस या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या खराब होत नाहीत, खूप छान अशा टिकतात. तर अशा पद्धतीने आजची ही आपली पुरणपोळीची जी रेसिपी आहे ती इथं बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. याच्यामधल्या काही टिप्स तुमच्या मदतीला आलात का नाही हेही मला कमेंट करा. तर चला, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हीही अशाच पद्धतीने पुरणपोळ्या बनवू शकता किंवा ऑर्डर घेऊ शकता. फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, आपलं प्रमाण किती आहे आणि त्यावर आपला खर्च किती झालेला आहे यावरती आपलं प्रॉफिट जे आहे ते लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुरणपोळी बनवाल तर नक्कीच तुमची पुरणपोळी कधीच खराब होणार नाही. तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Thank you so much.